नमस्कार फ्रेंड्स, अन्नपूर्णाच किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्त जाळीदार कुरकुरीत असे डोसे बनवून दाखवणार आहे. त्यासाठी मी इथे अगोदर तीन वाटी तांदूळ घेते. हे पहा, तीन वाटी तांदूळ घेतले आहे. ह्या तांदळाला स्वच्छ पाणी घालून धुवून घ्यायचं अगोदर. हे पहा, तांदूळ स्वच्छ धुवून झालेले आहेत आणि या तीन वाटी तांदळाला पुरेपूर असे पाणी घालून ह्या तांदळाला पाच ते सहा तासासाठी भिजू घालून घेते. आणि त्याच वाटीने मी इथे एक वाटी उडदाची डाळ आणि अर्धी वाटी चणा डाळ घेते आणि पाच सहा मेथी दाणा घेते. इथे चणा डाळ आणि उडदाच्या डाळीला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं. हे पहा, अशा पद्धतीने स्वच्छ पाण्याने धुवून झाल्यानंतर ह्या डाळीला पण पाच ते सहा तासा तासासाठी मी भिजू घालून घेते. हे पहा, पाच ते सहा तास झालेले आहेत आणि तांदूळ चांगल्या पद्धतीने भिजून तयार झालेले आहेत आणि डाळ पण अशा पद्धतीने भिजून रेडी झालेली आहे. हे पहा, चांगल्या पद्धतीने भिजलेली आहे डाळ पण. आणि डोसे कुरकुरीत होण्यासाठी मी इथे अगोदर पोहे मिक्सरच्या भांड्यामध्ये पोह्याची बारीक पावडर तयार करून घेते, रवाळ अशी रव्याप्रमाणे. हे पहा, अशी बारीक पावडर तयार झालेली आहे. त्यामध्ये अजून थोडंसं पाणी टाकून मी पोह्याची पावडरची पातळ पेस्ट तयार करून घेते. हे पहा, पातळ पेस्ट तयार करून घेतली आहे पोह्याची, जेणेकरून डोसे कुरकुरीत होतील पोह्या पोहे टाकल्यामुळे. त्यानंतर मी हे डाळ चणा डाळ आणि उडदाच्या डाळीची पातळ पेस्ट तयार करून घेते बारीक अशी मिक्सरच्या भांड्यामध्ये लावून. थोडं हे पहा, अशा पद्धतीने चणा डाळ आणि उडदाच्या डाळीची बारीक पातळ पेस्ट तयार झालेली आहे. अशी बारीक पातळ अशी रवाळ अशी पातळ पेस्ट मी एका बाउलमध्ये काढून घेते अशा पद्धतीने. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी भिजू घातलेले तांदूळ पण असेच बारीक रवाळ असे मिक्सरच्या भांड्यामध्ये ग्राइंड करून घेते. हे पहा, अशा पद्धतीने बारीक पातळ पेस्ट तांदळाची पण रेडी झालेली आहे. अशा पद्धतीने पातळ पेस्ट रेडी झाल्यानंतर हे तांदळाची पेस्ट पण मी त्या बाउलमध्ये घालून घेते. अशा पद्धतीने घा त्याच बाउलमध्ये काढून घ्यायचं. राहिलेले थोडेसे तांदूळ त्याला पण असे पातळ पेस्ट तयार करून घेते. हे पहा, तांदळा हा पण तांदळाची चांगल्या पद्धतीने बारीक पेस्ट तयार झालेली आहे. त्याच बाउलमध्ये काढून घ्यायचं आणि वरून ते मिक्सरचं भांडं धुवून त्यामध्ये मी पाणी घालून घेते आणि दोन चमचे त्यामध्ये खायचा सोडा टाकते, जेणेकरून बॅटर चांगल्या पद्धतीने फर्मॅट होईल. आणि एक छोटा चम्मच साखर घालून घेते आणि हे पूर्ण फेटून घेऊन मी याला रात्रीसाठी भिजू घालून घेते. रात्रभर भिजू घालून घेते अशा पद्धतीने.
हे पहा, सकाळ झालेली आहे. चांगल्या पद्धतीने डोसे बनवण्यासाठी अगदी परफेक्ट पद्धतीने बॅटर फर्मेंट होऊन रेडी झालेलं आहे. आणि त्यामध्ये मी एक चमचा मीठ घालून घेते. आणि इथे मी एक नॉनस्टिक डोसा बनवण्यासाठी नॉनस्टिक तवा घेतलेला आहे आणि त्या तव्याला पूर्ण पद्धतीने तेल लावून घ्यायचं पूर्ण सगळीकडं. आणि लो फ्लेमवर मी इथे तवा ठेवलेला आहे. तवा गरम होत आहे. तवा गरम झालेला आहे. त्यावर थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं आणि एका कापडानं पूर्ण तेल पुसून घ्यायचं अशा पद्धतीने. आणि आता मी डोसा बनवण्यासाठी इथे पीठ घालून घेत आहे आणि पळीने असे एकाच दिशेने डोसा बनवण्यासाठी फिरून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने फिरून घ्यायचं आहे. अगदी मस्त जाळीदार कुरकुरीत डोसा रेडी होईल. वरून थोडंसं तेल सोडून द्यायचं त्या डोशावर. हे पहा, हळूहळू डोसा तवा सोडत आहे. हे पहा, अगदी लालसर कलर आलेला आहे डोशाला. अशा पद्धतीने हळूहळू काढून घ्यायचं, हळूहळू फिरून घ्यायचं. अशा पद्धतीने सगळीकडे डोशाला भाजून घ्यायचं. हे पहा, अगदी मस्त जाळीदार कुरकुरीत असा लालसर डोसा रेडी झालेला आहे. मी तुम्हाला अजून एक डोसा बनवून दाखवते. हे पहा, पळीने टाकून घ्यायचं आणि एकाच दिशेने फिरवून घ्यायचं. हे पहा, अशा पद्धतीने. त्यावरून पण अजून थोडंसं तेल सोडून घ्यायचं अशा पद्धतीने. लालसर रंग येत आहे. हे पहा, अशा पद्धतीने हळूहळू डोशाला काढून घ्यायचं. हे पहा, अगदी लालसर असा कुरकुरीत डोसा रेडी झालेला आहे. डोसा आवडला असेल तर चॅनलला स सबस्क्राईब करा, लाईक करा. Thank you.